या ठिकाणी आपल्याला झटका मशीन बसवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला ज्या बॉबिन आहेत प्लास्टिकमध्ये मिळतात चांगल्या प्रकारच्या, तर त्या आपल्याला पूर्ण कंपाऊंडला लावायच्या आहेत. तर काही ठिकाणी कंपाऊंडला झाडे जर असतील तर झाडे त्या ठिकाणीसुद्धा आपण त्या खोडांना झाडांच्या लावू शकतो. तसेच मध्ये आधी लाकडी पोल किंवा सिमेंटचे पोल सुरुवातीला बांधून घ्यायचे. त्यानंतर कॉर्नर येतात, त्या ठिकाणी कॉर्नर मिळतात, ते कॉर्नर लावायचे आहेत. आणि सर्वसाधारणपणे एक 1.5 फुटावरती जमिनीपासून एक किंवा 1.5 फुटावरती पहिली तार, दुसरी नंतर 1.5 फूट, परत 1.5 फूट, असं 4 फुटामध्ये एक 3 तारा जर आपण लावल्या तर बऱ्यापैकी जनावर यायचं प्रमाण कमी होतं. आता या ठिकाणी ही तारेची ओढ कशी काढायची ते दाखवलेलं आहे. परत बॉबिन कशा मारायच्या, तर त्यामध्ये मध्ये त्याला होल आहे, त्या होलामध्ये खिळा मारून बॉबिन फिट करायचे आहे आणि आपल्याला तारा फिट करून घ्यायच्या आहेत. तर ते साधारणपणे ताराची ओढ कशी लावायची बॉबिनला ते दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक बॉबिनला जर ओढून जर बॉबिनला तार गुंडाळली तर व्यवस्थितपणे ताण पण निघतो आणि आत खिळा मारल्यामुळे बॉबिन इकडचे म्हणजे सरकत नाही इकडे तिकडे अजिबात, त्यामुळं काम चांगल्या प्रतीचं होतं. हे तुम्हाला कसे फोल्ड करायचे, बॉबिनला खाचा असतात त्या पद्धतीनं आपण हे तार ओढायचे आणि ताण काढून बरोबर त्या खाचेमध्ये घालून परत पुढं न्यायचे. अशा पद्धतीने ही बॉबिनमध्ये ओढ काढू शकतो. काही ठिकाणी आपण लाकडाच्या पट्टीचा वापर करून त्यावरती ठराविक अंतरावरती बॉबिन फिट करून आपण ते कंपाऊंडला बायडिंगच्या तारेने बांधून आपण ते फिटिंग करू शकतो. आणि ह्यासाठी आपण टाटा स्टील 14 किंवा 16, 18 गेजच्या वापरू शकतो, प्युअर टाटा स्टीलची तार. तर या ठिकाणी आपल्याला जे सोलर पॅनल आहे ते सर्वसाधारण कनेक्शन करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह मल्टीमीटरच्या सहाय्याने चेक करून आपल्याला पॅनलमधून पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाहेर काढायचे आहे. पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह, निगेटिव्हला निगेटिव्ह जोडून आपण झटका मशीनच्या कनेक्शनसाठी इथून वायर बाहेर काढायची आहे आणि वायरला सोल्डरिंग तारेनं थोडेसे सोल्डर करून घ्यायचे आहे, जेणेकरून वायर खराब होणार नाही, कार्बन पकडणार नाही. अशा पद्धतीची दक्षता आपण या ठिकाणी घ्यायची आहे. ही आहे 40 अँपिअरची एक साईडची बॅटरी आहे आणि त्या बॅटरीमध्ये आता आपण जे कंपनीकडून आलेले जे टोपण आहे ते काढायचे आहेत आणि त्याच्याबरोबर त्याने आपल्याला आतले वॉटर लेवल दिसण्यासाठी ते टोपण दिलेले आहे, तर ते आपल्याला बसवायचे आहेत. 6 सेल आहेत, तर कंपनीनं आपल्याला पाण्याची लेवल पाहण्यासाठी हे 6 लेवल टोपण दिलेले आहेत, ते आपल्याला बसवायचे आहेत. आता आपल्याला अर्थिंग करायचे आहे, तर त्यासाठी 1 बाय 1ची कॉपरची प्लेट आम्ही घेतलेली आहे आणि नट बोल्ट जो आहे तो पण कॉपरचाच आहे. तर त्यासाठी आपल्याला 8 गेजची कॉपर वायर अर्थिंगसाठी लागणार आहे. आता हा खड्डा आपण काढलेला आहे, साधारण 3 फूट, साधारण 1.5 बाय 1.5चा खड्डा आहे. तर यामध्ये कोळसा, मीठ थोडं खाली टाकून परत त्यावरती प्लेट सोडायची आहे आणि प्लेट सोडून परत त्यावरती मीठ, कोळसा टाकायचा आहे. आपल्याकडे अवेलेबल असेल त्याप्रमाणे टाकला तरी चालेल. 4-5 किलो मीठ आणि कोळसा, एक पाटी कोळसा असेल तरी चालेल, तो त्यावरती टाकून आपल्याला परत माती टाकून तो खड्डा मुजवून घ्यायचा आहे. सोलर पॅनलकडून आलेली ही जी वायर आहे केबल, तर आपण हा सोलर चार्ज कंट्रोलर हा 10 अँपिअरचा बसवलेला आहे, कारण 110 वॅटची आपण मोठी सोलर प्लेट बसवलेली आहे, त्यासाठी आपल्याला हा कंट्रोलर बसवावा लागला आहे. तर ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपण इथं ही पॉझिटिव्ह आणि हे निगेटिव्ह सोलरकडून आलेली. आता हे प्लस मायनस हे वर बॅटरीचं चिन्ह आहे, तर तिथून निघालेले आहे ते डायरेक्ट आपण ह्या बॅटरीला पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह. त्यानंतर जे मशीनला, आपल्या झटका मशीनला इथून ह्या कडेला इथं बल्बचं चिन्ह आहे, तर हे पॉझिटिव्ह हे जे झटका मशीन आहे त्या झटका मशीनच्या बॅटरी कनेक्शनला इथं दिलेलं आहे. आता हे ॲटो हा आणि हा ॲटो आणि हा मॅन्युअल, तर आपण आता हे ॲटोवरती ठेवलं तर मशीन आपलं चार्जिंगचं इंडिकेशन चार्ज चालू आहे, मशीन आपली बंद आहे पूर्ण. आणि आपण जर मॅन्युअली चालू करायचं म्हटलं तर हे बटन आपण वरचं आहे ते खाली केलं तर आपलं हे मशीन चालू झालं, झटका मशीन. हे पॉवरचं दिसतंय ते आता करंट काढायला चालू झालं, झटका चालू झाला. तर यामध्ये हा मॅन्युअल मोड आहे आणि हा ॲटो. ॲटो झाल्यावर लगेच बंद झालं बघा आणि चार्जिंग चालू झालं. तर इथं मेन ऑन ऑफ आहे, आपल्याला काही काम करायचं असेल तर हा वरती केला की पूर्ण बंद होतं, चालू केला की सिस्टीम चालू. सिस्टीम आपल्याला हे 24 तास आहे, 12 तास, 24 तास चालवू शकतो, 12 तास चालवू शकतो. आता हे 24वरती आहे. आणि हे लो पॉवर हाय पॉवर, दिवसाचं आपण लो पॉवरवर ठेवू शकतो आणि रात्रीचं हाय पॉवरवर ठेवू शकतो. हा बजर आहे, तारेला काय हात लागला कोणाचा तर हा बजर वाजतो. आणि हे व्होल्टेजचे बटन आहे, साधारण व्होल्टेज किती आहे ते दाखवतो, 13.36 असं व्होल्टेज आहे. तर अशा पद्धतीनं हे कनेक्शन आहे.
जे अर्थिंगकडून जे वायर आलेले कॉपरची, ते आता हे झटका मशीनच्या पाठीमागच्या बाजूला ब्लॅक कलरचं टर्मिनल आहे, त्या टर्मिनलला ती वायर आपण आता जॉईंट करायची आहे. जॉईंट एकदम पक्का करायचा आहे, लूज राहता कामा नये. तसेच त्याच्या शेजारीच रेड कलरचं टर्मिनल आहे, ते पॉझिटिव्ह आहे. मग त्याला आपण पॉझिटिव्ह कनेक्शन 3 कोर वायर वापरलेले आहे आम्ही. ते तिन्ही टोकं एकत्र करून रेड कलरला दिलेले आहेत. आणि ती तशीच बाहेर आम्ही कंपाऊंडला जे आपण वायर तारा जोडलेल्या आहेत त्या ठिकाणी हे कनेक्शन आपण 3 कोरचं 3 वायरला दिलेलं आहे. अशा पद्धतीनं हे कनेक्शन आपण आता दिलेलं आहे आणि करंट पण आता चालू झालेलं आहे. तर हे पूर्ण सगळ्या कंपाऊंडला हे तारा फिरवलेल्या आहेत आणि सगळ्या तारामधून आता हा करंट चालू झालेला आहे. तर रात्रीच्या वेळेला आम्ही ज्या वेळेला सिस्टीम चालू केली त्यावेळेला एका ठिकाणी स्पार्क पडत होता.
मग ते फॉल्ट काय झाला असेल म्हणून शोधायसाठी गेलो आम्ही, तर त्या ठिकाणी जी आमची जुनी कंपाऊंडची काटेरी तार होती तर ती त्या आपल्या जे स्टील आपण जे वायर वापरलेले आहे त्या वायरच्या शेजारी एक अर्धा इंचावरती ती काटेरी तार आली होती आणि तिथून तो स्पार्क पडत होता. मग आम्ही सिस्टीम बंद करून परत ती काटेरी तार बाजूला केली, मग आमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर आता हे चेक करायसाठी आपण करंट चालू आहे का नाही त्यासाठी आम्ही थोडंसं जमिनीत वायर 1-2 इंच घातलेले आहे आणि त्याचं एक टोक आपण काठीला बांधून ते आपण ट्रायल घ्यायचे आहे की करंट चालू आहे का नाही. स्पार्क पडला तर करंट आपला चालू आहे, नसेल तर कुठं तर बॉडी शॉर्ट झालेलं आहे, अर्थ झालेला.
अशा पद्धतीने करंट चेक करू शकतो. आणि असा करंट चालू असताना जनावर जर अर्धा इंचावर जरी आले तरी त्याला जोराचा झटका बसतो आणि त्या पिकाचे संरक्षण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.